नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
तर हा न्याय या लोकांना दिला की जे लोक न्यायदेवतेवर विश्वास ठेवतात. आज विरोधकांनी कितीही कटकारस्थान रचलं, कितीही षडयंत्र रचलं, पण शेवटी विजय नेहमी सत्याचा होतो आणि ते आज न्यायदेवतेंनी सिद्ध करून दाखविलं आणि न्यायदेवतेचं मी मनापासून आभार मानते. आज माझी जात प्रमाणपत्र जे विरोधकांनी रातोरात अवैध करून मला या रामटेक लोकसभा मतदारसंघापासून निवडणूक लढविण्यासाठी वंचित ठेवलं, कारण एक महाविकास आघाडीचा उमेदवार आणि तेही दलित समाजाची जर महिला या विरोधकांना टक्कर देणारी होती आणि या महिलेपासून विरोधकांना हार स्वीकारायची नव्हती, त्यासाठी यांनी रातोरात षडयंत्र रचून माझं जात प्रमाणपत्र अवैध ठरवलं. आज त्यांच्या तोंडावर ही चपराक आहे. आपण कितीही खोटे नाटे किंवा शासकीय यंत्रणेचा कितीही आपण गैरवापर केला तरीही आजही लोकशाही भारतामध्ये जिवंत आहे, संविधान जिवंत आहे आणि याच लोकशाहीच्या बळावर आज आमच्यासारखे गरीब सर्वसामान्य लोक आज आम्ही न्यायदेवतेवर विश्वास ठेवू शकतो. आदरणीय केदार साहेबांचा मनापासून धन्यवाद करेल. राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आज मला माझं जात प्रमाणपत्र अवैध केल्यामुळं माझं यांनी जे फॉर्म यांनी कट केला तरीही माझ्यावरच विश्वास ठेवून आदरणीय केदार साहेबांनी, काँग्रेस पक्षांनी आज माझ्या पतीला महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून एक मोठी जबाबदारी दिलेली आहे. आज मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून रामटेक लोकसभामधून जो आम्ही मागच्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये छोट्याशा छोट्या घटकापर्यंत एक जाऊन एक विश्वास संपादन केला होता, त्या विश्वासाची आज जीत झालेली आहे. गोरगरिबांचा आशीर्वाद, गोरगरिबांचा विश्वास, माझ्या ग्रामीण भागातील जनतेचा विश्वास हा भूतकाळामध्येही रश्मी बर्वे सोबत होता, आजही रश्मी बर्वे सोबत आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा माझ्या जनतेचा आशीर्वाद, त्यांचा विश्वास आज माझ्या सोबत राहील, इतकी मात्र आज मला हमखास अपेक्षा आहे.
आज मोठ्या नागपूरच्या बड्या नेत्यांना मी आपल्या माध्यमातून प्रश्न विचारते. एक मोठं असं नाव आहे की ज्यांनी एक धृतराष्ट्रांची धृतराष्ट्र जो महाभारतातले जे धृतराष्ट्र असता आहे त्यांची भूमिका आज त्यांनी निभवली. त्यांच्या नजरेसमोर एक द्रौपदीचं जेव्हा चीरहरण होतं आणि धृतराष्ट्र तर चुपचाप शांत बसले असतात, अशाच प्रकारे त्या नेत्यांनी आज शांत बसून सर्व जे मानसिकरित्या मला जे प्रताडणा केली, एक नैतिक वस्त्रहरण या भारतीय जनता पक्षाच्या बड्या नेत्यांनी मला करण्याचा प्रयत्न केला, पण आपण एक धृतराष्ट्राची भूमिका घेऊन आपण शांत बसला होता. मला आपल्यापासून खूप अपेक्षा होती, कारण आपण कुठल्याही पक्षाचे असाल पण आपलं नाव हे नेहमी सत्याच्या मार्गावर, ज्यांच्या ज्यांच्यावर अन्याय होतो त्यांच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभे राहता, अशी अपेक्षा आज मला होती. पण आज त्या नेत्यांनी एक कुठेतरी त्यांनी एक पक्षाची बाजू त्यांनी बळकट समजली आणि एक आंधळ्या मुक्या आणि बहिऱ्याची भूमिका आज त्यांनी निभवली. आज त्यांच्यावरचा माझा विश्वास जो आहे तो कुठेतरी गमवावा लागलेला आहे. ज्या ज्या वेळा भारतीय जनता पक्ष हे जे मोठे मोठे नारे देतात की बेटी बचाओ बेटी पढाओ, पण जेव्हा जेव्हा महिलांवर अन्याय होतं त्याला कारणीभूत हे सरकार असतं. या सरकारमधील असलेल्या ज्या हुकुमशाही करणाऱ्या नेत्यांना मी आज संदेश देऊ इच्छिते, तुम्ही कितीही बळकटपणा तुम्ही दाखवला, कितीही सत्तेच्या अभावामध्ये, सत्तेच्या प्रभावामध्ये तुम्ही कितीही वाहून गेला, तरीही भारतामध्ये लोकशाही जिवंत आहे आणि ती कायमस्वरूपी जिवंत राहणार आहे. आपण जर उदाहरण घेतलं तर बघा, बिल्किस बानोचं उदाहरण बघा. बिल्किस बानोवर सामूहिक बलात्कार करण्यात आला आणि याच सत्तेच्या नेत्यांनी तिच्या त्या गुन्हेगारांना एक त्यांना मोफत त्यांची शिक्षापासून त्यांना वंचित केलं, त्यांची सुटका केली. आज तुम्ही जर बघितलं असेल तर मणिपूरच्या राज्यामध्ये
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।